पुण्यातल्या दीनानाथ हॉस्पिटलमध्ये घडलेलं प्रकरण सध्या चांगलंच गाजतंय. या प्रकरणात आता तीन वेगवेगळ्या समित्यांकडून चौकशी सुरू आहे. या सगळ्या प्रकरणात राजकीय पक्षही आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. यावरून पुण्यातील भाजपच्या महिला आघाडीनं डॉक्टर सुश्रुत घैसास यांच्या वडिलांच्या खासगी हॉस्पिटलची तोडफोड केली. त्यावरून एकच राडा झाला. भाजपच्या महिला मोर्चाच्या अध्यक्षा चित्रा वाघ यांनी यावरून महिला कार्यकर्त्यांचं कौतुक केलं. पण या तोडफोडीवरून आता भाजपमध्येच दोन गट असल्याचं समोर आलंय. भाजप खासदार मेधा कुलकर्णी यांनी भाजप शहराध्यक्षांना पत्र लिहून त्यांची कानउघडणी केली. त्यामुळं पुणे भाजपमधला अंतर्गत संघर्ष यावरून उफाळून आल्याची चर्चा होते. तर दुसरीकडं चंद्रपुरातही भाजपमध्ये अंतर्गत गटबाजी मोठ्या प्रमाणावर उफाळल्याचं सांगितलं जात आहे. चंद्रपूरचे आमदार किशोर जोरगेवार आणि भाजपचे ज्येष्ठ नेते आमदार सुधीर मुनगंटीवार यांच्यात श्रेयवादाची लढाई सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. यावरून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या काकू शोभाताई फडणवीस यांनीही नाव न घेता नेत्यांचे कान टोचले. त्यामुळं सध्या राज्यात भाजपची सत्ता असली तरी भाजपमध्येच अंतर्गत संघर्ष असल्याचं पाहायला मिळतंय. राज्य भाजपमधला अंतर्गत संघर्ष नक्की आहे काय? भाजपमध्ये गट ए विरुद्ध बी असा सामना रंगण्यामागची नेमकी कारणं काय, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. Deenanath हॉस्पिटलमध्ये तनिषा भिसे यांना पैशांसाठी उपचार नाकारल्याची घटना घडली. या घटनेत हॉस्पिटल प्रशासनाला दोषी धरलं जात आहे. पण दीनानाथ हॉस्पिटलमधले भिसे यांचे डॉक्टर सुश्रुत घैसास यांच्या वडिलांच्या अश्विनी हॉस्पिटलची भाजपच्या महिला आघाडीनं तोडफोड केली. त्यावेळी एकच राडा झाल्याचं पाहायला मिळालं. सुश्रुत घैसास आमचा मुलगा आहे, पण त्याचा अश्विनी हॉस्पिटलशी कोणताही संबंध नाही, तो फक्त दीनानाथ हॉस्पिटलमध्ये प्रॅक्टिस करतो, अशी प्रतिक्रिया सुश्रुत घैसास यांच्या आई डॉक्टर निलिमा घैसास यांनी दिली. आमचा या प्रकरणाशी काहीही संबंध नाही, तरीही आमच्या हॉस्पिटलची तोडफोड करण्यात आली, आम्हाला विनाकारण त्रास देण्यात आला, असंही निलिमा घैसास यांनी म्हटलं. त्यामुळं शहानिशा न करता भाजपच्या महिला आघाडीनं अश्विनी नर्सिंग होमची तोडफोड केल्याप्रकरणी टीकाही व्हायला लागली आहे. पण या तोडफोडीवरून राज्य भाजपच्या महिला मोर्चाच्या अध्यक्षा आमदार चित्रा वाघ यांनी यावरून महिला आघाडीच्या कार्यकर्त्यांचं कौतुक केलं. भले शाब्बास माझ्या रणरागिणींनो, असं ट्विट करत वाघ यांनी महिला आघाडीच्या कार्यकर्त्यांना शाबासकी दिली. पण पुणे भाजपमधल्या ज्येष्ठ नेत्या आणि राज्यसभेच्या खासदार मेधा कुलकर्णी यांनी मात्र रविवारी यावरून पुणे भाजप शहराध्यक्ष धीरज घाटे यांना पत्र लिहून आपली नाराजी व्यक्त केली. घडलेल्या घटनेत हॉस्पिटलचा, डॉक्टरांचा किती दोष आहे याची माहिती करून न घेता महिला मोर्चाच्या सदस्यांनी उन्मादात जे वर्तन केलं त्याबद्दल सर्वसामान्यांमध्ये प्रचंड रोष आहे. डॉक्टर सुश्रुत घैसास यांच्या वडिलांच्या क्लिनिकची तोडफोड करणं हे भाजपच्या पुणे महिला मोर्चा अध्यक्ष हर्षदा फरांदे आणि इतर पदाधिकाऱ्यांना शोभलं नाही. कुठल्या तरी सोम्या गोम्या अर्ध्या हळकुंडानं पिवळ्या झालेल्या कार्यकर्त्यांनी कायदा हातात घेऊन काम करणं योग्य नाही. कुठलाही संबंध नसताना हॉस्पिटलची केलेली मोडतोड आणि उर्मट कृत्य अनेकांच्या जिव्हारी लागल्याचं कुलकर्णी यांनी धीरज घाटेंना लिहिलेल्या पत्रात म्हटलंय. त्यामुळं एक प्रकारे खासदार मेधा कुलकर्णींनी शहराध्यक्ष धीरज घाटेंना खडेबोल सुनावल्याचंच पाहायला मिळतंय. आता या पत्रावरून धीरज घाटेंनीही प्रतिक्रिया दिली. मला हे पत्र मेधा कुलकर्णींनी दिलं नाही, माध्यमांकडून मला त्याची माहिती मिळाली. रविवारी भाजपच्या स्थापना दिनाच्या दिवशी आम्ही एकत्र होतो, तेव्हाही आमच्यात या विषयावर काहीही बोलणं झालं नाही. आपल्या कार्यकर्त्यांसंदर्भात आपलं म्हणणं माध्यमांच्या माध्यमातून मांडणं हे चुकीचं आहे. पक्षाचे नेते याबाबत निर्णय घेतील, पण जी घटना घडली त्यावरून संपूर्ण समाजातून संताप व्यक्त करण्यात आला. त्यामुळं महिला कार्यकर्त्या म्हणून महिला आघाडीनं आंदोलन करणं हे स्वाभाविक होतं, त्यात काही गैर नाही असं म्हणत धीरज घाटेंनी महिला मोर्चाच्या आंदोलनाचं समर्थन केल्याचं पाहायला मिळालं. त्यामुळं पुणे भाजपमध्ये दोन गटांमधला संघर्ष चव्हाट्यावर आल्याची चर्चा होते. आता मेधा कुलकर्णी आणि धीरज घाटे या दोन्ही नेत्यांमध्ये थेट संघर्ष नसला तरी त्यामागं एक कारण सांगितलं जातं. एकीकडं विधानसभेच्या तिकिटासाठी आग्रही असलेल्या मेधा कुलकर्णींनी आपली नाराजी त्यावेळी व्यक्त केली होती, तेव्हा पक्षानं त्यांचं पुनर्वसन थेट राज्यसभेत खासदार करून केलं. पण दुसरीकडं पोटनिवडणूक आणि दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत कसबा विधानसभा लढण्यासाठी धीरज घाटे इच्छुक होते. दोन हजार चोवीसला जेव्हा त्यांना तिकीट नाकारण्यात आलं तेव्हा तुम्हाला हिंदुत्ववादी सरकार हवंय, पण तीस वर्ष हिंदुत्वासाठी देणारा कार्यकर्ता उमेदवार म्हणून नकोय अशी फेसबुक पोस्ट करत घाटेंनी आपली नाराजी व्यक्त केली होती. जेव्हा पोटनिवडणुकीत त्यांना तिकीट मिळालं नाही तेव्हा त्यांची बोळवण पुणे शहराध्यक्षपदावर करण्यात आली. म्हणजेच त्यांची राजकीय महत्त्वाकांक्षा संघटनात्मक पातळीपुरती मर्यादित केल्याचं बोललं गेलं. त्यामुळंच एकीकडं मेधा कुलकर्णींचं पुनर्वसन थेट खासदार म्हणून करण्यात आलं, पण त्यांच्याप्रमाणेच पक्षाशी एकनिष्ठ असलेल्या कार्यकर्त्याला मात्र पक्षाचं शहराध्यक्षपद मिळालं. यामुळंच कुठंतरी पुणे भाजपमध्ये अंतर्गत वाद रंगल्याचं राजकीय जाणकार सांगतात. भाजपमधल्या अंतर्गत संघर्षाचं दुसरं ताजं उदाहरण म्हणजे चंद्रपूर भाजपमधलं. चंद्रपूरचे आमदार किशोर जोरगेवार आणि भाजपचे माजी मंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्यात उघड उघड संघर्ष सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. रविवारी भाजपच्या स्थापना दिनानिमित्त या दोन्ही नेत्यांनी दोन वेगवेगळे कार्यक्रम आयोजित केले होते. दोघांनीही आपापल्या कार्यक्रमांकडे पाठ फिरवली. त्यावरून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या काकू आणि भाजपच्या ज्येष्ठ नेत्या शोभाताई फडणवीसांनी चांगलीच कान उघडणी केली. भाजपच्या स्थापना दिनानिमित्त चंद्रपुरात दोन कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. केंद्रात आणि राज्यात सत्ता असताना चंद्रपूर जिल्ह्यात भांडणं व्हावी का मोठ्या मनानं समोर येत नाही? का दुसरा मेळावा घेता? आपली काँग्रेस झाली का? किशोर जोरगेवार चंद्रपूरचे आमदार आहेत. चंद्रपूरमध्ये कार्यक्रम घेणं हे त्यांचं काम आहे. सर्वांनी मोठेपणा देऊन कार्यक्रमाला हजर राहणं गरजेचं होतं. छोट्या छोट्या मानसन्मानासाठी भांडू नका, स्वतःच्या मोठेपणासाठी रडू नका, अशा शब्दात शोभाताई फडणवीस यांनी नेत्यांना सुनावलं. अर्थात यातून त्यांनी नाव न घेता मुनगंटीवारांवरच निशाणा साधल्याचं बोललं जात आहे. आता जोरगेवार आणि मुनगंटीवार हा संघर्ष सर्वश्रुत आहे. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीला अपक्ष म्हणून निवडून आलेल्या किशोर जोरगेवारांना यावेळी भाजपनं आपल्याकडे घेत तिकीट दिलं, पण त्यांना पक्षात प्रवेश देऊ नये यासाठी मुनगंटीवारांनी आकाश पाताळ एक केलं होतं. तरीही मुनगंटीवारांचा विरोध डावलून पक्षानं जोरगेवारांना तिकीट दिलं. त्यामुळं मुनगंटीवारांविरोधात जोरगेवारांना भाजपचं नेतृत्वच बळ देत असल्याच्या चर्चा होतात. मुनगंटीवारांना मंत्रिपद डावलून भाजपनं एक प्रकारे त्यांचे पंख छाटल्याची चर्चा होते. त्यामुळंच चंद्रपुरात सध्या घरचा विरुद्ध उपरा असा संघर्ष सुरू असल्याचं बोललं जात आहे. गेल्या काही दिवसांपासून चंद्रपुरात जोरगेवार आणि मुनगंटीवार यांच्यात जोरदार रस्सीखेच सुरू आहे. पक्ष संघटनेवर वर्चस्व मिळवण्यासाठी त्यांच्यात चढाओढ असल्याचं सांगितलं जातं. सध्या भाजप शहर आणि ग्रामीण जिल्हाध्यक्ष मुनगंटीवार यांच्या गटाचे आहेत. त्यामुळं या पदांवर आपल्या मर्जीतील लोकांची नियुक्ती करण्यासाठी जोरगेवारांचे प्रयत्न सुरू असल्याचं सांगितलं जातं. त्यातच माजी खासदार आणि मागासवर्गीय आयोगाचे अध्यक्ष हंसराज अहिर यांनाही संघटनात्मक पातळीवर आपलं वर्चस्व वाढवायचंय. त्यामुळं जोरगेवार आणि अहिर एक होऊन मुनगंटीवारांना शह देण्याची शक्यता वर्तवली जाते. जोरगेवार आणि मुनगंटीवारांनी फक्त स्थापना दिनी दोन वेगवेगळे कार्यक्रम घेतले नाहीत, तर अनेक योजनांचं लोकार्पणही दोघांकडून स्वतंत्रपणे करण्यात आलं. महाकाली यात्रेसाठी एस टीच्या बसेसचं लोकार्पण मुनगंटीवारांनी बस स्टँडमध्ये, तर जोरगेवारांनी महाकाली मंदिराच्या परिसरात बसेसचं लोकार्पण केलं. मंत्री आशिष शेलार यांचं एकाच विश्रामगृहात या दोन्ही नेत्यांनी आणि त्यांच्या समर्थकांनी वेगवेगळं स्वागत केलं. त्यामुळं चंद्रपुरात मुनगंटीवार विरुद्ध जोरगेवार, घरचे विरुद्ध बाहेरचे हा संघर्ष सध्या विकोपाला गेल्याचं सांगितलं जातंय. त्यामुळंच शोभाताई फडणवीसांनी नाव न घेता मुनगंटीवारांचे कान टोचल्याचंच बोललं जातं. आता भाजपमधला पुढचा अंतर्गत संघर्ष आहे बीडमधला. इथंही घरचे विरुद्ध उपरे असाच संघर्ष असल्याचं पाहायला मिळतंय. संतोष देशमुख हत्या प्रकरणावरून आष्टीचे भाजप आमदार सुरेश धस यांनी राष्ट्रवादीच्या धनंजय मुंडेंना टार्गेट केलं, पण ह्याचवेळी त्यांनी भाजपच्या मंत्री पंकजा मुंडेंवरही निशाणा साधला. एकेकाळी वेगवेगळ्या पक्षात असले तरी धस आणि पंकजा मुंडे यांचं नातं बहीण भावासारखं असल्याचं सांगितलं जायचं, पण आता एकाच पक्षात असूनही या दोघांमध्ये थेट संघर्ष सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. दोन हजार सतरामध्ये जेव्हा सुरेश धसांनी भाजपमध्ये प्रवेश केला तेव्हा त्यांच्या पक्षप्रवेशावर पंकजा मुंडेंनी शिक्कामोर्तब केलं होतं. पण धस आणि मुंडे यांच्यात वादाची ठिणगी पडली ती दोन हजार चोवीसच्या लोकसभेला.
या निवडणुकीत बीडमध्ये मराठा विरुद्ध ओबीसी असा जातीय संघर्ष पाहायला मिळाला होता आणि त्यात शरद पवार गटाच्या बजरंग सोनवणेंनी पंकजा मुंडेंचा पराभव केला. त्यावेळी पंकजा मुंडेंना आष्टीतून लीड मिळालेलं असतानाही धसांनी आपलं काम केलं नसल्याचं मुंडेंनी सांगितलं. त्यानंतर विधानसभा निवडणुकीत आपल्या पराभवाचा वचपा काढायचं पंकजा मुंडेंनी ठरवलं आणि आष्टीत धसांच्या विरोधात अपक्ष लढलेल्या भीमराव धोंडेंना साथ देण्याचा मेसेज आपल्या कार्यकर्त्यांना दिल्याचं बोललं जातं. त्यामुळंच मुंडे आणि धस यांच्यातला संघर्ष विकोपाला गेल्याचंही म्हटलं जातं. आमदार झाल्यावर धसांनी आपल्या पहिल्याच विजयी भाषणात घर का भेदी लंका ढाय, जवळच्या माणसांकडूनच विश्वासघात झाल्याची भावना व्यक्त केली होती. त्यातूनच संतोष देशमुख हत्या प्रकरणात धसांनी धनंजय मुंडेंना टार्गेट करताना पंकजा मुंडेंवरही निशाणा साधण्याची संधी सोडली नाही. त्यामुळंच बीडमध्ये धस विरुद्ध पंकजा मुंडे हा भाजपमधला अंतर्गत संघर्षही सध्या राज्यात गाजतोय. आता या अंतर्गत संघर्षाची काही कारणं सुद्धा सांगितली जातात. त्यातलं पहिलं कारण म्हणजे विरोधक कमकुवत असणं. राज्यात सध्या भाजप सगळ्यात मोठा पक्ष आहे, त्यामुळं भाजपच्या विरोधात सध्या विरोधकांची ताकद कमी पडताना दिसते. त्यामुळं स्थानिक पातळीवर आपापलं राजकीय अस्तित्व टिकवण्यासाठी आणि वाढवण्यासाठी भाजपच्या नेत्यांना आपापसातच संघर्ष करावा लागत असल्याचं सांगितलं जातं. राज्यात भले पक्षाची सत्ता असली तरी स्थानिक पातळीवर प्रत्येक नेता आपल्याच फायद्याचा विचार करतो. त्यामुळंच आपल्याच पक्षातील नेत्यांसोबत सध्या शहकाटशहाचं राजकारण भाजपमध्ये सुरू असल्याची चर्चा होते. भाजपमधल्या या अंतर्गत संघर्षाचं आणखी एक कारण सांगितलं जातं, ते म्हणजे बाहेरचा विरुद्ध आपला हा वाद. आता पुण्यात धीरज घाटे आणि मेधा कुलकर्णी हे मूळचे भाजपचेच, पण तरीही स्थानिक राजकारणातून कुलकर्णींनी घाटेंची पत्र पाठवून कान उघडणी केली. तर महिला कार्यकर्त्यांच्या तोडफोडीचं बाहेरून भाजपमध्ये आलेल्या चित्रा वाघ यांनी कौतुक केलं. त्यामुळं या वादालाही परका विरुद्ध घरचा या वादाची किनार असल्याचं सांगितलं जातं. चंद्रपुरात जोरगेवार विरुद्ध मुनगंटीवार आणि बीडमधला धस विरुद्ध मुंडे हा संघर्षही याच बाहेरचा विरुद्ध आपला या कारणातून होत असल्याचं म्हटलं जातं. त्यामुळंच भाजपमधल्या या अंतर्गत लढाईची सध्या जोरदार चर्चा होते. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? भाजपमध्ये खरंच दोन गट पडलेत का? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.